बरोबर. कोणत्याही शेतकऱ्याला आतापर्यंत साप चावलेला नाहीये. सापाला जेव्हा असं वाटतं की ह्या माणसापासून मला धोका आहे, नक्कीच चावणार तुम्हाला तो. आणि बरेचसे साप शेतामध्ये फिरतात, ते सगळ्याच विषारी नसतात. काही साप असतात ना, ते बिनविषारी फिरत असतात, तेही उंदीरच खातात ना. हा, त्यामुळे सगळे साप विषारी असू दे किंवा बिनविषारी असू दे, हे आपल्या शेतकऱ्यांचे मित्रच आहेत. पण आपल्याला साप समजा चावला, चावल्यानंतर अर्धा आपण घाबरून आपल्याला अटॅक येऊन मरतो की आता मला साप चावला, आता माझं कसं होणार, आता मी मरणार, बरोबर. आणि साप कोणताही चावू दे, मग विषारी चावू दे, बिनविषारी चावू दे, डॉक्टरकडे जायचं. पण तुम्हाला माहिती आहे का हा आपल्याला चावलेला साप आहे तो विषारी आहे का बिनविषारी आहे? माहिती आहे तुम्हाला? नाही. आणि म्हणून डॉक्टरकडे जायचं, कोणताही साप चावू दे. आणि शक्यतो सापाचं चावणाऱ्या सापाचं तुम्हाला वर्णन करता आलं पाहिजे डॉक्टरकडे जाऊन.
झालेली नागपंचमी.
मग डॉक्टर बरोबर, आता समजा कोबराचं म्हणा, कोबरा आणि नागवंशातले तुम्ही ओळखू शकता की नाही, कसे असतात, फणा काढून असतात. हे नाग आहे कळतं. पट्टेरी आहे, पट्टेरी नाग म्हणजे मण्यार आहे, बरोबर. घोणस जातीतला असतो तो अजगरासारखा दिसतो, त्याच्या अंगावरती ना अजगरासारखे पट्टे हे असतात, असे डिझाईन ढगांसारखी, बरोबर.
नागपंचमी.
हा, आणि तो अजगरासारखा संथ असतो, तो असा उंच मान करून चालतच नाही, तो खालीच असा सरपटत चालतो आणि चांगलं जाड, बऱ्यापैकी जाड असतो तो. पण घोणस हा इतका चावला आणि तो तासाची पण कदाचित वेळ देणार नाही. ते कशावर डिपेंड आहे, त्याने आपल्या बॉडीमध्ये किती विष ओतले त्याच्यावर डिपेंड आहे. त्यामुळे साप कोणताही चावू दे, आपल्याकडे डॉक्टरकडे जायचंय. आणि शक्यतो साप चावत नाही. त्याला असं वाटलं की आपल्याला या माणसापासून धोका आहे, नक्कीच चावणार. तुम्ही त्याच्या अंगावर पाय दिलं, शेपटीवर पाय दिला तर तो तुम्हाला चावणार. आणि असं एक अंधश्रद्धा आहे की साप डाव ठेवतो. किती जणांना माहिती डाव ठेवतो? समजा मी सापाला काहीतरी हार्म केलं, त्रास दिला, तर साप मला लक्षात ठेवून देतो, मग माझा बदला घेण्यासाठी घरपर्यंत येतो, असं म्हटलं जातं. पण असं नाही आहे, समजलं? असं काही नाही, ती अंधश्रद्धा आहे. त्यामुळे साप जर चावला तर त्या 3 तासाच्या आत शक्यतो आपल्याला डॉक्टरकडे जायचंय. आणि प्रतिजैविक म्हणून, प्रतिविष म्हणून सापाचंच विष आपल्या बॉडीत सोडलं जातं, त्याच्यावर प्रक्रिया करून. आणि आपण जो साप आपल्याला चावलेला आहे त्या सापाचं वर्णन केलं, त्याच सापाचं प्रतिविष आपल्या बॉडीत दिलं जातं आणि आपला जीव वाचतो. म्हणून शक्यतो घाबरून जायचं नाही. दुसरी गोष्ट, साप जर तुम्हाला चावला तर ज्या भागाला चावलेला आहे तो भाग हलवायचा नाही. तुम्ही हलवलं आणि जर तुम्ही घाबरलात तर तुमची जी हृदयाची धडधड वाढते आणि पंपिंग जोरात होऊ लागतं. आणि जे पंपिंग जोरात व्हायला लागलं ना की रक्त लवकर लवकर मग वर येणार हृदयाकडे साप चावलेल्या भागातून, हो की नाही? म्हणून घाबरायचं नाही, स्थिर राहायचं आणि शक्यतो झोपायचं नाही.
जागा राहायचंय. म्हणून बघा, त्यांना साप चावल्याला कॉफी वगैरे करून दिली जाते, पटकन चहा दिला जातो, डॉक्टरकडे घेऊन जाऊ. आता खेडेगावामध्ये डॉक्टर दूर असतात, आपण तांत्रिक मांत्रिकाकडे जातो. मग आपल्याला असं वाटतं तांत्रिकाने विष उतरवलं, हा गुणी आहे. ऍक्च्युली तो बिनविषारी साप चावलेला असतो, बरोबर? हा, कोणताच तांत्रिक मांत्रिक विषारी सापाचं विष उतरवत नाही, तर डॉक्टरकडेच जावं लागतं, प्रतिविष म्हणून इंजेक्शन घ्यावंच लागतं. त्यामुळे साप हा आपला मित्र का आहे? कारण तो उंदरांना खातोय, आपल्या शेतीचं धान्याचं नुकसान होण्यापासून तो वाचवतोय. त्यासाठी आपल्याला कुठे जायचंय? डॉक्टरकडे जायचं साप चावल्यावर. आणि म्हणून तो आपला मित्र आहे. आणि या मित्राला आपण पळायचंय. बघा, साप पकडणारे येतात, ते कधीच सापाला मारत नाही, ते त्याला बरोबर पकडतात आयडिया करून आणि जंगलात नेऊन सोडतात. तुम्ही असं म्हणाल की मग त्याला मारायला पाहिजे. मागे एका बिल्डिंगमध्ये आहे ना रॅटल साप आला होता. रॅटल म्हणजे आवाज करतो, रॅटल आवाज करतो, ते शेपटीमध्ये गुंग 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 आवाज येतो. हा, ते का दिले तसं माहितीये का? त्याच्या त्या आवाजावरती ना उंदीर अट्रॅक्ट होतात आणि त्याला मस्त बसल्या बसल्या शिकार मिळून जाते. शिवाय दुसरं त्याचं दुसरं बेनिफिट आपल्यासाठी असं आहे की तो आवाज आपल्याला आल्यावर आपण समजतो इथे कुठेतरी रॅटल आहे, हा कुठेतरी आवाज करणारा साप तो, तर तो कुठेतरी आहे, मग आपण सावध राहतो. आणि मी जिकडे राहते तिकडे आहे रॅटल, आणि मी किती वेळा पाहिले त्याला, तो आवाज करायला आम्ही सावधानीने जातो. आमच्या एरियामध्ये इतके साप फिरतात, मी जंगलातच राहते, इकडे पूर्ण जंगल आहे, खूप साप फिरतात, पण अजूनही अशी आम्हाला बातमी आली नाही की हे साप चावले. घोणस आहे, अजगर आहे, सगळे आहेत, कधीच नाही. कुत्र्यांना पण त्याने हार्म केलेलं नाहीये, कारण त्यांच्या वाट्याला कोणी जात नाहीये, ते आपल्या वाट्याला येत नाही. चुकून आलं तर त्यांना मार्ग द्या, जाऊ द्या. आता तुम्हाला असं वाटलं, सावधान म्हणून सांगते की हा साप आलेला आहे जवळ आणि मी उभा आहे, स्थिर राहायचं, अजिबात हलायचं नाही. हललं की सापाला वाटतं आपला दुश्मन कोणतरी आहे, मग नक्कीच चावणार. कधी कधी पायावरून पण निघून जातो साप,
म्हणजे कधी कधी असं पाहायला गुंडाळून
गुंडाळून राहेल तो, राहतो तेव्हा काय करायचं, हळूच त्याला आपण मानेला पकडू शकतो, इथे पकडायचं पाठवून, काय नाही करत तो, काहीच करत नाही. तर तुम्ही तेवढी हिंमत नसेल तर शांत राहायचं, पायाला नाही गुंडाळून राहणार, तो निघून जातो. आणि तुम्ही चांगल्या एरियात राहत असाल तर तो तिकडे बिलकुल राहणार नाही. तुम्ही जंगलात गेला तर नक्कीच पायाला गुंडाळून राहील, तर त्याचं ते वास्तव्य आहे, त्याचं घर आहे तिकडे, बरोबर की नाही? आणि साप कुठे येतो? तुम्ही खाल्लेलं अन्न इकडे तिकडे रस्त्यावर फेकलं, ते खायला उंदीर येतात, त्या उंदरांना कोण येतो? म्हणून रोडवर साप येतो. आपणच आणतोय त्याला, त्याची इच्छा यायची नाही. आणि तो म्हणतो तुम्ही शांत जगा, मी शांत जगेन. एक तुम्हाला माहिती आहे, पेपरमध्ये आलं होतं, एक रशियन बाई गोकर्ण गुहा आहे, म्हणजे जंगल आहे कर्नाटकमध्ये.
बघितलंय.
खूप दाटीवाटीचं जंगल. त्यात 4, 6, 6 महिन्यापासून मला वाटतं ती राहत आहे.
हो.
कोणालाच माहिती नाही त्या दोन छोट्या छोट्या मुलींचं, रशियन बाई.
पुन्हा त्यांच्या
तिच्या आजूबाजूला साप फिरत होते.
गुफेमध्ये.
गुफेमध्ये छोटीशी.
आणि डोंगराची गुहा तयार केली तिने, स्वतः तयार केली.
ते पडू पण शकत होते.
हा, आणि ती पडू पण शकत होती, पण आतमध्ये तिने व्यवस्थित सारवून तसं घेतलं होतं. दरवाजा नाही, काय नाही. फक्त रेकी करायला जातात ना, म्हणजे फॉरेस्ट डिपार्टमेंटची माणसं तिकडे जातच नाही, कारण मोठे मोठे विषारी साप आहेत तिकडे. आणि अचानक एक दिवस ते गेले, गेल्यानंतर त्यांना कळलं की कपडे वाळत टाकलेले.
कपडे दिसले तिथं ते बघायला.
Yes. अगदी बरोबर, कपडे वाळत टाकलेले होते. अरे हा, एवढ्या जंगलामध्ये जिकडे मोठे अजगर आहेत, तर ती बाई म्हणते, तिला म्हणजे पकडलं, नेलं आणि तिला आता ह्याच्यात नेलेलं आहे, आपलं
त्यांना शक झाला काय? बोलते की तिला इंडिया लय आवडते.
हा, इंडिया खूप आवडते तिला, इथे शांतता आहे म्हणते आणि ह्या जंगलांमध्ये शांतता आहे. आणि ती 8 वर्ष भारतात आहे आणि कोणालाही माहित नाही. आणि ती प्रत्येक ठिकाणी जंगलातच राहते आणि तिला तिची मुलं शाळेत जात नाही, तरी त्या मुलांना सगळा अभ्यास येतो, ती घरात शिकवते. बाहेर देशामध्ये असंच आहे, आई बाबा घरात शिकवतात मुलांना, नाही गेलं तरी काय नाही, त्यांना येते. आपल्याकडे पण हा आता नियम आला माहिती आहे ना, जर माझी काय अडचण आहे मुलाला शाळेत येण्यात, तर मी माझ्या मुलाला त्या इयत्तेचं ज्ञान देऊ शकते. आणि RTE नियमानुसार मग मला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा त्याला शाळेत टाकू शकते. म्हणून RTE नियम आलेला आहे बघा, वयानुरूप. मी शाळेतच गेले नाही आणि.